सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत.
तो ठोकर और ठुकराने का होगा कहा एहसास.
आणि जे नवीन आले असेल सगळ्यांनी युट्यूबला सबस्क्राईब करून टाका.
मकसद में सच्चाई हो तो सीना ठोक के यही कहो, झुकना होगा दुनिया तुमको, विश्वास पर अपने खड़े रहो, अड़े रहो, अड़े रहो, अड़े रहो.
बस काय काय नाही. अरे यार thank you बाबा, बेस्ट ऑफ लक बाबा. नंबर का डायरेक्ट. रोहित सर पण इथं आलेले आहेत आता व्हिडिओ बनवण्यासाठी, बरोबर का नाही?
आपल्याला आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का?
आदरणीय सर्व लोकप्रतिनिधीगण या ठिकाणी
हा
रनिंग करायची.
उपस्थित आहेत.
आपण दोघं पण जाऊ. तुम्ही फक्त व्हिडिओ बघा, आम्ही रनिंग
हा
दुनिया बनती है जिसने भी पहले उसे देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होत असताना मोखाडा तालुक्यात मोखाडा पोलीस स्टेशनच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय एस पी, आदरणीय अतिरिक्त एस पी, आदरणीय डी वाय एस पी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय प्रेमनाथजी ढोले साहेब मोखाडा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी यांच्या प्रमुख नियंत्रणाखाली संपन्न होत आहे.
करणार आहे.
आदरणीय उपनगराध्यक्ष, धन्यवाद पाटील साहेब, धन्यवाद ढोले साहेब, धन्यवाद. यानंतर उपनगराध्यक्ष आदरणीय नवसुजी दिघा साहेबांचा या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीने सहभाग सन्मान होत आहे.
आता तुम्ही अडीच किलोमीटर गेल्याचा पुरावा सुद्धा आम्हाला लागेल. तिथे तुमच्या हातावर शिक्का मारण्यात येईल. इथं पाच किलोमीटर येताना ज्याच्या हातावर शिक्का असेल तोच ग्राह्य धरला जाईल की त्यांनी पाच किलोमीटर रन पूर्ण केला. समजलं सर्वांना? कोणाला काही शंका आहे का? जर शिक्का नसेल तुमच्या हातावर तर तुम्ही मध्यातून परत आले असं गृहीत धरून बाद ठरवण्यात येईल. त्याच्यामुळे प्रत्येकाने तिथे हातावर शिक्का मारूनच पुढे पळायचं आहे अडीच किलोमीटरचं.
पाटील आहेत, या सर्वांचंच मनपूर्वक स्वागत.
बघू काय आता काय होतं.
पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष वामनजी दिघा यांसह पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहे.
सगळी पोरं तयारीतच.
या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आपण या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. सर, आपण मला सूचना करा, त्याप्रमाणे मी गिनती करतो.
ओ my God, लहान लहान पोरं पण आली, काय सांगायचं.
मित्रांनो, ते बघा, लहान मुलं पण आहेत आणि आम्ही इकडे राहिलो.
मंजिलें उन्हीं को मिलती है दोस्तों, अपनी हस्ती को मिटा लेते हैं. देशाच्या कल्याणासाठी ज्यांना जगायचं आहे ते स्वतःचं अस्तित्व संपवून टाकतात आणि या राष्ट्राच्या भवितव्यासाठी आपलं सर्व आयुष्य भारत मातेचरणी समर्पित करत असतात.
ए तुम्ही पण जा धावायला. हा नाही नाही नाही,
आदरणीय
मी धावन.
तू धावशील का?
सर्व मान्यवर या ठिकाणी या माझ्या मते प्रकाशजी निकम साहेब या ठिकाणी श्रीफळ अर्पण करत आहेत.
ॲम्ब्युलन्स आहे ना बाबा.
नगराध्यक्ष आदरणीय आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
अरे
आणि झेंडा फडकवलेला आहे आदरणीय प्रकाशजी निकम साहेब, त्यांच्या समवेत आहेत अमोलजी पाटील साहेब, सभापती माजी सभापती प्रदीपजी वाघ साहेब, माजी सभापती विजय गरंदेले साहेब, त्यानंतर हबीबजी शेख साहेब, वासुदेवजी खंदारे साहेब यांसमवेत जिल्हा तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष वामनजी दिघा साहेब.
आयला फार वाता झाला गेली बाबा एकदाची. हे स्पर्धा मोखाडा तालुक्यातील डोले साहेब त्यांनी ठेवलेल्या आहेत ना.
मी हे येथील विद्यार्थ्यांसाठी जाणीवपूर्वक सांगतोय की वडील पाणी मारण्याचं काम करायचे, ज्या त्या पाणीसिंग नावाच्या बापाच्या मुलानं
आता चला जरा आता त्यांच्याकडून थोडीशी आपण माहिती घेऊया. ठीक आहे गाईज, माहिती द्या आपल्या सबस्क्रायबर्सना.
नमस्कार. आज एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस देशाचे पहिले गृहमंत्री श्री सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासावी जयंती यानिमित्त एकता दिवस हा साजरा केला जातो.
चौकार आणि षटकारांची बौछार केली. ते नाव आहे महेंद्रसिंग धोनी. मित्र, प्रचंड गरिबी, मैदानावर जायला सारी सायकल सुद्धा नाही, परंतु अविश्रांत मेहनत, जिद्द, चिकाटी आणि कष्ट यांच्या जोरावर.
त्यानिमित्त एक दौड एक देश की एकता और अखंडता के लिए म्हणून मोखाडा पोलीस स्टेशनतर्फे पाच किलोमीटर मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि मॅरेथॉन आज सुरू झालेली आहे इथून.
धन्यवाद.
तर thank you so much sir, तुम्ही आदिवासी पोरांसाठी खूप सारं काही करत आहात. मला तर खूप आनंद झाला सर. असेच आमच्यासाठी परत पुढे तुम्ही करत राहा. मला खूप आनंद होतो की आमच्यासाठी तुम्ही एवढे करत आहात आणि पुढे पण सर असेच करत राहा.
हॅलो.
Thank you so much sir.
कष्ट कठीण असतं, कौशल्य असतं मित्रांनो, फक्त हे हेरलं पाहिजे आणि ते हेरलं की जाणीवपूर्वक त्याने स्वतःसाठी स्वतः प्रयत्न केला पाहिजे.
Kaushik sir drone उडवतो, तुम्हाला कसं वाटतं ड्रोन उडवून? <laughs>
मग नक्कीच एक दिवस तुमचा असतो.
मी पण खूप मोठा आभारी आहे.
मुश्किलों से भाग जाना आसान होता है, हर पहलू जिंदगी का इम्तिहान होता है दोस्तों.
तर एकदा बघूया कुठपर्यंत आलीत आपली पब्लिक. आपला ड्रोन कुठे आहे सध्या?
डरने वालों को मिलता नहीं कुछ जिंदगी में, लड़ने वालों को जंगलों में जहां होता.
फाट्यावरच आहे ड्रोन. अरे बरं यार, बरोबर दिसत नाही, हात दिसायला लागला.
ज्यांनी ज्यांनी संघर्ष केला.
बघा कसं आहे, एका एक फक्त एकाच आलेला आहे, एक मुलगाची एंट्री झालेली आहे.
राष्ट्रीय एकता दौड सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीचं औचित्य साधून सर्व किमतीला काळजी घेण्यासाठी पोलिसांची गाडी खूप सुंदर असा या ठिकाणी प्रथम क्रमांक पोलीस आहे.
बघू विनर,
या ठिकाणी या विद्यार्थ्याचं कौतुक करूया.
कॉंग्रॅच्युलेशन भावा,
नाव सेकंड सुद्धा आला. बघा किती वेग आहे आपल्या मुलांमध्ये.
लवकरात लवकर आलेले आहेत मुलं.
चीते की दौड़ से भागते हैं.
ओ my God, Harsul
हर्षुलचा विद्यार्थी आहे. माता की वंदे वंदे.
जय.
आणि दुसरा स्पर्धक
चला तिसरा पण आलेला आहे.
हा हा स्पर्धक तिसरा तिसरा दुसरा स्पर्धक सुद्धा बाहेर
चला मोखाडा मोखाडा
चीते की दौड से खूप खूप स्वागत बेटा. तुझं नाव काय रे?
सूरज.
सूरज. तृतीय क्रमांक. चौथा उत्तेजनार्थ जो आलेला आहे त्याचं कौतुक करूया.
सभापती साहेब, कसं वाटतं तुम्हाला एक मॅरेथॉन बघून?
जोरदार टाळ्यांच्या गजरात त्याचं स्वागत. धाव धाव बेटा, खूप सुंदर.
असाच सपोर्ट असू द्या आपल्या आदिवासी पोरांना, अजून काय पाहिजे.
चौथा
चौथा पण आलेला आहे मित्रांनो, बघा.
वाघ साहेब म्हणतायत दम टाकू द्या जरा त्याला.
पाच पाच ट्रॉफ्या द्यायच्या आहेत आपल्याला, तर
अगदी बरोबर.
लगेच नका ना, तो बोलायला त्याला कसा
पाचवा पण आलेला आहे.
गोरख गोरख नाव स्पर्धकासाठी
जमल?
ओ वाव, खूप छान स्पीड.
राष्ट्रीय एकता दौड रन फॉर युनिटी मध्ये
म्हणला ऍक्शन तशीच वाटली, म्हणला पडली बिचारी. तिने असं झोकून दिलं, म्हटलं बॅलन्स गेला असं.
म्हणून मी हात धरायला लावलो होता, पण नंतर
रिबीनच्या हिशोबाने असं छाती.
हा, त्यांना सवय आहे ऍक्शनची.
पुढची स्पर्धक ए बाळा घे.
जेवढं आपल्याला माहित आहे ना कोण येणार नाही, ते रिबिनची आवश्यकताच नाही.
पुढची स्पर्धक बघूया कोण येते.
ये क्या हुआ.
विद्यार्थी स्वतःचा सेकंड टाइम या ठिकाणी आजमावत आहेत, म्हणजे पुढच्या वेळेस आपल्याला कमी वेळामध्ये कसं पोहोचता येईल हा प्रयत्न असावे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि राष्ट्राची एकता अखंडतेचा जो संदेश आहे तो देशातल्या तरुणांपर्यंत पोहोचला पाहिजे.
आता ट्रॅफिक पोलीस आहेत, त्यांची काहीतरी जरा हे घेऊया माहिती. सर जरा इकडे या ना दोन मिनिटं.
आशाची मुलगी आलेली आहे. उठ उभा हो कार्यासाठी साधक आत्मोद्धार, तुझ्या मधून या घडले आहे जगताचा उद्धार.
तर सर एकदा मला सांगा, तुम्हाला सकाळी सकाळी उठून कसा वाटला? काय नाही सर, साहेब पण सर आपल्या साईडने आहेत, काही नाही टेन्शन नाही घ्यायचा.
तरुणांमध्ये मी जगाचा उद्धार घडू शकतो. तरुणांमध्ये सामर्थ्य असतं बदल स्वीकारण्याचं आणि ही तरुण शक्ती नावारूपास आली पाहिजे.
साहेबांनीच बोलवलंय व्हिडिओ साठी.
डॉक्टर कडव, डॉक्टर मिलिंदजी कडव साहेब, थोडं आपण या ठिकाणी बघूया.
काय नाही सरांना म्हणजे काय ते सांगतात, काय सर ते आपलं हे नाही ना, सवय नाही व्हिडिओ मध्ये ना, म्हणून सर येत नाही व्हिडिओ मध्ये.
प्रथम आणि द्वितीय क्रमांक. आता तृतीय क्रमांकामध्ये मुलगी कोण येते फक्त बघा.
सांभाळून या सगळ्यांनी, ट्रॅफिक पोलीस आहे जवाहर फाट्यावर.
अच्छा, प्रथम, द्वितीय आणि तृतीय आणि चतुर्थ क्रमांक आलेले आहे. रोज प्रयत्न कर. ये बेटा, झोप, शांत शांत, सावकाश. खूप छान प्रयत्न. पुढच्या स्पर्धकांनी सुद्धा न थांबता आपला टाइम चेक करायचा आहे, आपण किती वेळात आलो. पुढच्या वेळेस मी निश्चितच पुढच्या स्पर्धेमध्ये कमी वेळामध्ये येऊन प्रथम क्रमांक मिळवण्याचा प्रयत्न करेल, हा विचार केला पाहिजे.
मग काय
आज या राष्ट्रीय एकता दौडच्या माध्यमातून त्यांचं कसब सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं की त्यांचा शेवटच्या क्षणापर्यंत तयार आहे.
चौथी कितीला आहे?
भीष्म पितामहांकडून आपल्याला शिकायला मिळतं की ऐंशी वर्ष त्यांनी गांडीव हातात घेऊन आपल्या कर्तव्याला तयार राहिले.
चौथीला. खूप छान दीदी, खूप छान.
तसं माणसाने प्रत्येक वयाचा राष्ट्रीय एकोप्यासाठी, अखंडतेसाठी प्रत्येक जण प्रयत्न करूया. शांती, समाधान या देशामध्ये नांदेल, एकोपा वाढेल.
नाही बघा गाईज, इकडे आपल्या मोखाडा तालुक्यात, त्र्यंबक तालुक्यात, मोखाडा तालुक्यात आहे ना घोडा एकदम आउट साईडला.
मोखाडा, आपलं मोखाडा.
तर तुम्ही आज इथं रनिंग साठी आले, तुम्हाला कसं वाटलं म्हणजे असं येऊन एक्सपिरियन्स?
चला मुलांनी इकडे या.
एकदम भारी. आम्ही इथं मोखाड्यात आलो, एकदम भारी वाटलं आम्हाला. अशाच दरवर्षी भरवत राहा.
बरोबर. आमचे सगळ्यात पहिले डोले साहेबांचे आभार, कारण की त्यांनीच सगळं केलेलं आहे.
आभार मानतो.
तर ताई तुम्ही कुस्तीपटू आहेत, तर जरा माहिती द्या थोडीफार आम्हाला. आम्हाला तर काय माहित नाही, पण तुम्ही थोडंफार माहिती द्या. हा, म्हणजे कुठे कुठे तुम्ही गेलेले आहेत त्याच्यानंतर?
मी तीन वेळेस राज्याला गेली आहे.
हा
आता माझी सहा तारखेला आहे स्पर्धा राज्यस्तरीय.
डोले साहेब, प्रतिज्ञा द्या ना, प्रतिज्ञा.
बरोबर. तर बघा मित्रांनो, तुम्ही पण असाच प्रयत्न करत राहा, बरोबर का नाही guys?
आणि याच्या व्हिडिओला लाईक समज समज आकच करून टाका.
Thank you guys, thank you, thank you बाबा, thank you so much यार. असाच सपोर्ट असेल तर दुसरा काय पाहिजे.
यांचा उत्तेजनार्थ नंबर आलेला आहे पाचवा क्रमांक. त्यांना आपण या ठिकाणी बक्षीस देऊन समा सन्मानित करत आहोत. मी प्रदीप गणेश जाधव यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन आदरणीय हबीबभाई शेख यांच्या हस्ते आपण त्यांना हे बक्षीस देऊयात. प्रदीप गणेश जाधव, वय वर्ष अठरा, कोर नाशिक. समवेत आहेत सर्व मान्यवर, पोलीस स्टेशन मोखाड्याचे प्रभारी अधिकारी प्रेमनाथ ढोले साहेब. जोरदार टाळ्या या विद्यार्थ्यासाठी. यांचा नंबर आलेला आहे, यांना चतुर्थ क्रमांक आलेला आहे आणि यांचा बक्षीस देण्यासाठी उपनगराध्यक्ष नवसीजी दिघा साहेब यांना या ठिकाणी आपण निमंत्रित करत आहोत. चतुर्थ क्रमांक या ठिकाणी चतुर्थ क्रमांक गोरख पांडुरंग फसाळी, वय वर्ष कडाळी. यानंतर तृतीय क्रमांक सूरज जयराम मासची, वय वर्ष अठरा, धोंडमाऱ्याची मेट, मोखाडा. मी आदरणीय खंदारे साहेबांना, नगरसेवक यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते समवेत असणार आहे पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रेमनाथजी ढोले साहेब. आपण प्रत्येक मान्यवरांच्या समवेत उभे राहा, आपण आयोजन करणारे आहात. धन्यवाद सर. यानंतर द्वितीय क्रमांक प्रवीण भगीरथ चौधरी, वय वर्ष अठरा वर्ष, पेठ. आदरणीय भास्कर थेतले साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते प्रवीण भगीरथ चौधरी यांचं कौतुक करायचं आहे. पेठ समवेत असणार आहेत प्रेमनाथ ढोले साहेब. थेतले साहेबांच्या शुभ हस्ते समवेत ढोले साहेब, तालुक्याचे प्रभारी अधिकारी, मोखाडा पोलीस स्टेशन ठाणे. धन्यवाद.
यानंतर प्रथम क्रमांक आहे गोविंद प्रकाश पाडेकर, वय वर्ष अठरा, हर्सुल, तोरणघाट, त्र्यंबकेश्वर. आदरणीय प्रकाशजी निकम साहेब, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते. समवेत प्रेमनाथजी ढोले साहेब, पोलीस स्टेशन मोखाडा प्रभारी अधिकारी एपीआय. जोरदार टाळ्या. प्रथम क्रमांक सुनैना बडेलाल जाधव, वय वर्ष पंचवीस, मोखाडा. पाचवा नंबर डॉक्टर कडव आणि डॉक्टर चत्तर साहेब यांच्या शुभ हस्ते. जा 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 ना साहेब, निकम साहेब सांगतात जा. दोघं दोघाही डॉक्टरांनी या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांच्या समवेत असणार आहेत प्रेमनाथजी ढोले साहेब. सुनैना बडेलाल जाधव, वय वर्ष पंचवीस, अगदी कासावीस जीव झाला होता परंतु शेवटपर्यंत धावत होत्या या विद्यार्थिनी. हा? निवृत्ती दत्ता बोरसे, वय वर्ष पस्तीस, जव्हार. मिलिंदजी झोले साहेब यांना विनंती करतो. मिलिंदजी झोले साहेब आणि गिरंदीर साहेब यांना विनंती आहे की साहेब आपण या या दोघाही साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी देण्यात यावं. निवृत्ती दत्ता बोरसे साहेब. स्नेहा कृष्णा निकडे, आदरणीय प्रदीपजी वाघ साहेब यांना विनंती करतो की आपल्या शुभ वामनजी दिघा, तालुका अध्यक्ष पत्रकार संघटना, या दोन मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण हे बक्षीस वितरित करत आहोत. आदरणीय प्रदीपजी वाघ साहेब आणि आदरणीय वामनजी दिघा, तालुका पत्रकार संघटना आणि माजी सभापती यांच्या शुभ. जोरदार टाळ्या. बोला भारत माता की वंदे वंदे. यानंतर द्वितीय क्रमांक आहे दर्शना जयराम निकडे, वय वर्ष सतरा वर्ष, आसे मोखाडा. प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आदरणीय बाबूभाई शेख आणि आदरणीय ढोले साहेब यांच्या शुभ हस्ते आपण हा गौरव करत आहोत. जोरदार टाळ्या. बोला भारत माता की. कौन कहता है दोस्तों कि आकाश को छेद नहीं होता, एक पत्थर तो तबीयत से उछालो यारो. सतरा वर्षाची मुलगी बघा, तिने विक्रम केलाय दोन नंबर. आणि प्रथम क्रमांक वंदना पंडित तुंबडे, वय वर्ष सतरा, चिंचुतरा मोखाडा. आदरणीय अमोलजी पाटील साहेब, नगराध्यक्ष मोखाडा. ढोले साहेब समवेत असणार आहेत. मामूया अजून दिगंत तुम्ही झाले तुम्ही झाले. आदरणीय अमोलजी पाटील साहेब, आदरणीय ढोले साहेब, आदरणीय मामू यांच्या शुभ हस्ते हा गौरव या ठिकाणी झालेला आहे. नेहा कृष्णा गाडे, वय वर्ष दहा, हिला आपण उत्तेजनार्थ देत आहोत. तिचं सुद्धा या ठिकाणी कौतुक होतंय. पुढे यायचं आहे.
ती पोरगी रे.
न्याय आहे बेटा.
कामगिरी बाकी एक नंबर आहे, काही पण सांगा.
वा, किती वर्षाची बेटा? दहा वर्षाची. जोरदार टाळ्या. बोला भारत माता की वंदे. आदरणीय निकम साहेब, आदरणीय ढोले साहेब, आदरणीय अमोल पाटील साहेबांकडनं या ना. अमोल पाटील साहेब रोख बक्षीस, त्यानंतर गिरंदले साहेबांकडनं सुद्धा रोख बक्षीस. अ, मिलिंद झोले साहेब, अमोल पाटील साहेब, निकम साहेब, वाघ साहेब, अ, ढोले साहेब, हबीब शेख साहेब, नवसू दिघा साहेब, खंदारे साहेब, गिरंदले साहेब, मामू वामन दिघा, पत्रकार हनीफ शेख, आदरणीय कर्तव्यदक्ष अधिकारी भाऊसाहेब चत्तर.
प्रथम क्रमांक तुमचा नाही आलेला आहे, प्रथम क्रमांक हिचा आलेला आहे. जोरदार टाळ्या वाजवा. एवढीशी मुलगी एवढी धावली, खूप मोठी हो बेटा.
धन्यवाद. नक्कीच साहेब, तिचा प्रथम क्रमांक आलेला आहे. यानंतर हा कार्यक्रम
आज एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस माननीय सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त आपण मोखाडा पोलीस ठाण्यातर्फे रन फॉर युनिटी, देशाच्या एकता आणि अखंडता अबाधित राहण्यासाठी इथे मॅरेथॉनचा कार्यक्रम घेतला आणि तशीच देशाची एकता आणि अखंडता अबाधित राहावी म्हणून आपण प्रत्येकाला शपथ दिलेली आहे. तर SACHIN BHOVAR यांनी सुद्धा आपल्या कार्यक्रमाची प्रसिद्धी दिली, त्यांचा सुद्धा आभार.
Thank you sir.
इथे ज्ञात अज्ञात आणि कौशिक फोटोग्राफी यांचा सुद्धा आभार. इथं ज्ञात अज्ञात ज्यांनी या कार्यक्रमाला मदत केली त्यांचा सर्वांचा आभार. पी आर टी सीचे सर यांचाही आभार, त्यांनी पूर्ण मुलं हजर ठेवली नाहीत. आणि कार्यक्रम निघून गेल्यानंतर त्याचा फायदा नसतो. सर्वांचा आभार आणि हा कार्यक्रम इथं संपला असं जाहीर करतोय. एक मिनिट, एक मिनिट.
विजय दिवे यांना फोटो. आणि सगळ्यांनी दिशा बदला. चे- पोलिसांनी इकडे या, फोटो काढायचा आहे शेवटचा. ए, आणि कोणीच ना, फक्त विजेते इथे येतील, तुम्ही फक्त दिशा चेंज करा. लाईनीतच उभे राहा. ए बाळा, ए लाईनीतच उभा राहा, तोंड तिकडे करा. फोटो पाहिजे विजय दिवे यांना. सुंदर आपला फोटो हा पुन्हा पालघर जिल्ह्यामध्ये जाईल. इथेच उभे राहा ना लाईन करून. अरे लाईन मध्ये फक्त दिशा चेंज करायची, इथे उभे राहा तुम्ही. चला या मग, या सगळे या, त्यांना एक फोटो लाग. अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 जय. सन्मान करायला सांगतोय सर्व लोकप्रतिनिधींना. उत्तम अशा कार्यक्रमाचं आयोजन ढोले साहेब. मी सर्व लोकप्रतिनिधींना विनंती करतो की साहेबांचं या ठिकाणी कौतुक करावं. सर, तुमच्यासारखे चांगले कर्तव्यदक्ष अधिकारी डॉक्टर कडव साहेब, चतर साहेब या. सुंदर ढोले साहेबां.
बघा, ह्या ताईंचा पहिला नंबर आलेला आहे. तर ताईंना आपण आता काही प्रश्न विचारू. तर ताई, तुम्ही कुठे कुठे पळलेले आहेत आतापर्यंत?
नाशिकला पळाली होती एकदा मॅरेथॉन,
हा, मॅरेथॉनला तेव्हा पण नंबर आलेला. तेव्हा किती नंबर आलेला?
पहिला.
पहिला नंबर आलेला. आणि इथं पण खूप छान तुम्ही तुमचा व्हिडिओ मी ब- म्हणजे काढलेला आहे. तर गाईज, तुम्ही बघितलंच असाल का. ताई, तुम्ही कुठून आल्या?
मी मेटकावर.
मेट कुठं आलं हे गाव?
तोरंगण.
तोरंगण. ठीक आहे मित्रांनो, तर तोरंगणवरनं ताई आलेल्या आहेत. तर तुम्हाला कशी म्हणजे कार्यक्रमाची माहिती कशी लागली तुम्हाला?
माझ्या भाऊच्या फोनवरून लागली आणि त्यांनी फोन केला घरी, तेव्हा माहीत झालं.
असं, बरोबर. तर खूप खूप आभार, तुम्ही आमच्या मोखाड्यामध्ये आल्या आणि नंबर मारून गेल्या. तर असेच येत राहा आणि असेच प्रत्येक वर्षी नंबर मारून जात राहा. खूप अ, तुमच्यासाठी बेस्ट ऑफ लक. पुढे पण तुम्ही आयुष्यामध्ये असेच प्रयत्न करत राहा. तर thank you so much आपल्या यूट्यूबवर भेट देण्यासाठी. तर चला, आता तुम्ही पण मग बाय बाय करा आता. <laughs> बघा गाईज, आपले आहे तिथं मित्र. तर तुम्हाला कसं वाटलं पळून? पण तुम्ही तर पळायला नव्हता. तर त्यांचा पण आपण प्रमोशन करून टाकूया. तर हे बघा, गाडी नवीन आणली कधी? तुम्हाला ओळखा तुम्ही डोलारेचा असा. पण गाडी कधी घेतली असा? गाडी कधी घेतली? हा, तर बघा काय, जर कोणाला डीजे ना लग्नासाठी ना लग्नासाठी डीजे लागतील तर लवकरात लवकर आपल्याला सांगून टाका. फटकन मस्त वाजवतात एक नंबर. माझ्या लग्नात तर तुम्हीच फिक्स. तर चालेल, आता बघू पुढे जाऊया आता. बघा मित्रांनो, जे म्हणजे ज्यांचा नंबर आलेले आहेत ना, असे मला आता काय गोष्ट तुम्हाला सांगू ना, असे पोरच भेटत नाही का, कुठं कुठं आहेत. तर काय सांगू यार. आता तिकडं बघा, तिकडं आहे एक मुलगी. आयला रे, हट, वाट लागली. काय नाही, व्हिडिओ मध्ये गेला आहे, पण मग जरा थोडासा अजून घेतला असता बरा झाला असता. असा जाऊ दे, काय नाही. तर मित्रांनो, सगळेजण निघून गेले ज्यांचा ज्यांचा नंबर आला ते. काय आता चला बघू कोण भेटत असेल तर. खोडाळ्यावरून स्पेशल धावण्यासाठी मोखाड्यात. आता इथून पण धावतच जा हा. <laughs> हो, धावतच तुम्ही तर गाडी घेऊन चाललं. कोण नाही, सगळे निघून गेले, ज्यांचा त्यांचा नंबर आलेला ते आता. ए तुम्ही काय धावत जाणार आहेत ना? धावत जाणार आहेत ना का? चला एकदा तुमच्यासाठी डबल, तिघातून एक नंबर, तिघांना एक एक नंबर. हा हा. तर बघा मित्रांनो, स्पेशल आता मी मॅडम आहेत, सर आहेत, पण सर कसं आता ड्रेसिंग मध्ये आहेत ना, मग मी सरांना दाखवू शकत नाही. तर आता कसं आम्ही फॅमिलीमध्ये आहेत ना, तर सरांना आता ड्रेसिंग मध्ये आहेत, तर दोन मिनिटं फक्त सर रेडी होत आहेत, सरांना पण आपण दाखवून देऊया. तर बाबू पण माझा रोज व्हिडिओ बघतो, तू रोज व्हिडिओ बघतोस ना? तर बघा मॅडमनी ना मला हे बघा काय काय दिलेलं आहे दिवाळीचा. दिवाळी तर निघून गेली तरी पण दिला. तर thank you so much madam, तुम्ही माझे रोज व्हिडिओ बघता. आणि तुमचा पण चॅनल आहे ना, चॅनलचं नाव सांगा तर जरा.
हो, पोलीस वाईफ म्हणून माझं चॅनेल आहे.
हा, पोलीस वाईफ म्हणून. आणि रेसिपीचे व्हिडिओ टाकता ना का कसले?
हो. नाही, डेली तर नाही टाकत, पण कधी कधी काहीतरी टाकत असते.
हा, तर बघा मित्रांनो, मॅडम पण मॅडमचा पण चॅनल आहे आणि सगळ्यांनी सपोर्ट करा. जे माझे सबस्क्रायबर्स असतील ना तर प्लीज यार करून टाका, आपले घरचे माणसं आहेत मित्रांनो. असं नका करू का याला ना करता तुम्ही सबस्क्राईब, त्याला नाही करत, असं नका करू. सगळ्यांना सबस्क्राईब करत जा, सगळे आपलेच माणसं आहेत. तर सर बोला काय दोन शब्द, आता तुम्ही ड्रेसिंग मध्ये नाही आहेत ना.
<laughs> बोला, त्याला नाही बोलायला आवडत.
<laughs> तर एकदा डबल सांगा.
माझ्या चॅनेलचं नाव आहे पोलीस वाईफ म्हणून आहे.
हा, आणि कसले व्हिडिओ टाकता ना ते पण सांगा.
आणि काय नाही, आम्ही असेच कुठेतरी फिरायला वगैरे जातो, तेच असंच असतं आमचं.
हा, असंच ना,
हा, घरात जे काही असलं काहीतरी आम्ही तिघं टाइमपास करत असलो की तेवढेच व्हिडिओ असतात आमचे.
बरोबर. बापू तुम्ही पण व्हिडिओ बनवत जा.
बनवतो. पण त्यांची सध्या त्यांना अलाउड नाही केलेलं टीचरांनी स्कूलमध्ये ना, म्हणून मग जास्ती वेळ.
बनवता तुम्ही? हा बरोबर, स्कूलमध्ये आहेत बरोबर. पण दोघं पण सारखंच दिसतात एकदम.
हा, पण ते जुळे नाही आहेत हो.
<laughs>
तो जो बसले ना तो मोठा आहे आणि हा छोटा आहे.
हा आ? <laughs>
<laughs> तो सहावीला आहे आणि हा चौथीला आहे.
हा आणि हा बापरे, दोघं पण सेम सेम दिसतात डायरेक्ट.
हो,
तर thank you so much sir आणि मॅडम, खूप एवढं प्रेम देण्यासाठी. तुम्ही पण मला एकदम तुमच्या घरच्यासारखं मानलेलं आहे, हातात दिली, मला खूप आनंद झाला.
हातात दिली पण हातात दिली.
तर असंच सपोर्ट कर. अजून काय पाहिजे मला, तुमच्यासारख्या माणसांची साथ पाहिजे बस, दुसरं काही नाही पाहिजे. तर खरंच सांगतो मित्रांनो, हा
आणि दररोज आम्ही एक दोन चार दिवसांनी तरी आम्ही त्यांच्याकडनं ते चिकनचं भुजिंग घेऊन जातो, ते आम्हाला खूप आवडतं.
चिकन, हा
<laughs> त्यांची ऑफर असली की मी यांना ती रील शेअर करत असते आणि हे आज घेऊन ये म्हणून सांगत असते.
<laughs> सर इथंच असतात ना ड्युटीवर, मग ते येतात आणि जाताना सर पण खूप लेट होतात, त्यांना पण खूप लेट होतं. तरी म्हणजे मॅडम सर किती किती वाजता घरी पोहोचत असतील?
साडेआठ नऊ वाजेपर्यंत येतात.
बापरे, इथनं पण लेट निघतात ना ते.
नऊ, हो नऊ वाजतात.
आधीचे पण म्हणजे पोलीस असायचे इथं, पण ते एवढा वेळ थांबत नव्हते. म्हणजे मी आधीपासून बघतो ना इथं.
हा, नाही फक्त आता सणाच्या ह्याच्यात नऊ पर्यंत यायचे, नाही तर त्याच्यानंतर साडेनऊ दहा वाजतात, कारण की इथून लांब पडतंय ना.
हा बापरे,
पण म्हटलं आता सण होता ना, तेवढे दोन चार दिवस कधी कधी नऊ वाजायचे.
बरोबर. पण खरं सांगतो मॅडम ना, सरांची कामगिरी खूप छान आहे हा का इथं. म्हणजे असं इथं काम करतात ना ते, तर मी काय बघतो त्यांच्याकडे का ते कोणाला म्हणजे असं आवाजात उठून आवाजात अजिबात बोलत नाही.
Thank you.
भले त्यांच्याकडे पॉवर आहे, वर्दी आहे, तरी पण असं कधीच कोणाशी बोलत नाही. सगळ्यांनी प्रेमाने बोलतात आणि सगळ्यांना समजावून सांगतात.
नाही, आपण कसं आपण
मला हे बाकी त्यांचा खूप आवडलं स्वभाव, मला सरांचा खूप आवडला. सर असेच सांभाळत राहा सगळ्यांना. पण मग आता कसं होतं माहित आहे का, आता हे बघा सर आहेत ट्रॅफिक पोलीस, पण मग ना बाकीची पोरं पण जरा ओव्हर करतात, मग सर पण तसंच करणारच ना.
हो. नाही मग ते ज- समोरचा जर आपल्याशी ओव्हर करत असेल तर तेवढं त्याच्याशी बोलायला लागतं.
मग तेच तर.
आपण पण कसं इक- आम्ही पण इकडचेच आहे म्हणून मग.
<laughs> ठीक आहे मित्रांनो, बाबू काय सबस्क्राईब करायला सांग जरा.
ते- मग कट कर. हा.
तर खरंच मित्रांनो मनापासून सांगतो, मॅडमच्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. हे बघा मला चकली दिली आहे म्हणून आता मी पण सबस्क्राईब करत आहे. <laughs> तर आता सगळा संपला, सगळा झाला, जाम गरम पण झालेला म्हणून ते उडी काढून ठेवली.
आता चहा पियाची आठवण आली.
तर रोहित सरांनी पण बोलवले ना चहा पियाला.
चहा पियाची आठवण आली सचिन भाऊला.
हा तर तुम्ही लवकर सर्व्हिस नाही बरोबर देत रोहित सर.
आता आपण चहा द्याव. कालदी पाजला, आताही द्याव.
नाही तू बरोबर देतो, बाबा नाही बरोबर सर्व्हिस देत.
देतो ना सर्विस.
तुम्ही चहा देत नाही टायमावर, अर्धा तास लावतात चहा द्यायला.
काल जरा मी कामात होतो, त्याच्यामुळे चहा बनवायला वेळ झाला, म्हणून मी माफी मागतो.
नाही नाही असं काय नाही, असं काय नाही मित्रांनो, मस्करी करत आहे, असं काय नाही. आमचा मस्करी मस्करी मध्ये होऊन जातं.
ए, एक नवीन सांगू का काहीतरी?
हा
तुझा आता नेक्स्ट तिसरा चौथा सॉन्ग ना इकडनं येणार आहे.
हम्म Oh my God, thank you so much,
बाबा लिहून देणार आहे.
Okay okay.
बाबांकडून song येणार आहे, Trending जाणार पुरे महाराष्ट्रात.
thank you so much. नाही आहे टाकी, मला वाटलं काय बोलायचं आहे का काय. कॅमेरा तिकडे फिरवला, मला आता काय बोलतील तर सांग, टाकी संपली का सांग. बडे खतरनाक लगे यार. तर ठीक आहे गाईज, आता चला खूप मोठा व्हिडिओ होत आहे, तर आपण आज इथंच थांबून घेऊया. आणि आजच्या ब्लॉगमध्ये काही चुकी झाली असेल माझ्याकडून तर सगळ्यांनी मला माफ करा. तर चला बाय बाय.